मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये दीर्घकाळ टिकलं तर पैसा बनतो हे वारंवार आपण पाहत आहोत, परंतु त्याबरोबर एक गोष्ट अजून लक्षात ठेवावी लागेल, ती ही गोष्ट ही की मार्केटमधले ते शेअर आपण खरेदी केले पाहिजे जे प्रॉफिट आहेत, जे प्रॉफिट निर्माण करत आहेत, सेल्स वा वाढत आहेत, प्रॉफिट वाढत आहेत, असे शेअर आपण घेतले पाहिजेत. पण त्याचबरोबर असेच वाढणारे जे शेअर आहेत ते जर काही काळापासून चालले नाही आणि आपल्याला खाली मिळत आहेत, डिस्काउंटवर मिळत आहेत, त्याला आपण अंडर व्हॅल्यू म्हणतो की त्याचे प्रॉफिट तर कंटिन्यू वाढलेले आहेत पण ते शेअर हे चाललेले नाहीत आणि ते आपल्याला खाली मिळत आहेत. तर त्या शेअरमध्ये, अंडर व्हॅल्यू शेअरमध्ये जर गुंतवणूक केली तर आपला पैसा येत्या काही दिवसामध्ये चांगला कितीतरी पटीमध्ये वाढलेला आपण बघू शकतो. अशाच अंडर व्हॅल्यूड शेअरची आपण चर्चा आज करणार आहोत, पण त्याच्या आधी आपण मार्केट बघूया. मार्केट सेन्सेक्स जर पाहिला तर तेहतीस अंकाची घसरण आहे, निफ्टी फिफ्टी पाच अंकाची वाढ आहे, निफ्टी बँक पंच्याहत्तर अंकानं घसरलेला पाहू शकतो, निफ्टी मिड कॅप हंड्रेड चारशे तीस अंकाची वाढ आहे, म्हणजे मिड कॅप हे चांगलं वाढलेलं आपण बघू शकतो. मित्रांनो, अंक वाचतेवेळी काल चूक झाली होती आणि तुम्ही हे समजू शकता की हे पण इकडे तिकडे सरकवायचं असतंय आणि त्याचबरोबर अंकही वाचायचे असतात, काय सांगायचं हेही बोलायचं असतंय आणि त्याच्यामध्ये अंकामध्ये जर वाचण्यामध्ये चूक झाली असेल, कोणत्या शब्दामध्ये मागंपुढं झालं असेल तर तुम्ही ते समजून घेऊ शकता. पुढं बघू, मिड कॅप तर वाढलेला आहे पण स्मॉल कॅप पण बघा पॉईंट पंचावन्न टक्के शहाण्णव अंकाची वाढ स्मॉल कॅपमध्ये झालेली आहे. म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप चांगले वाढलेत. पोर्टफोलिओ आज माझा चांगला प्लस होता, तुमचाही पोर्टफोलिओ प्लस असायलाच पाहिजे, कारण स्मॉल कॅप आणि मिड कॅप हे आपल्याकडे आहेतच आणि लार्ज कॅपपेक्षा ह्या दोघांची संख्या जास्त असल्यामुळे पोर्टफोलिओ हा प्लस झालाच असेल. प्लो पोर्टफोलिओ प्लस होता की मायनस होता हे तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. बाजारातील आज चढ उतार बराच होता, त्याच्याबरोबर सेन्सेक्स निफ्टी वरच्या स्तरावरून घसरल्यानंतर बंद झालेले आहेत. लहान आणि मध्यम म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅपमध्ये सतत वाढ आहे बघू शकतो आपण. शेअर बाजाराने एक पॉईंट ब्याऐंशी लाख कोटीचा नफा कमवलेला आहे. मंगळवारी अकरा जून रोजी सेन्सेक्स आणि निफ्टी जवळजवळ सपाट बंद झाले. तथापि लहान आणि मध्यम म्हणजे स्मॉल कॅप आणि मिड कॅप समभागामध्ये म्हणजे शेअरमध्ये वाढीचा कल कायम राहिला. यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एका दिवसात एक पॉईंट ब्याऐंशी लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आज वाढणारे शेअर बघू शकता. I R C T C चार पॉईंट अठ्ठावीस टक्के वाढलेला आहे. फास्टमध्ये बघून घेऊ आपण. आज रेल्वेचे चांगले स्टॉक वाढलेले आहेत. चार पॉईंट अठरा टक्के आर व्ही एन एल वाढलेला आहे. त्याच्यानंतर रेलटेल नऊ पॉईंट बारा टक्के वाढला, चांगला वाढलेला आहे आपण. त्याच्यानंतर रे टेक्स रेल हा सात टक्के वाढला, काल पण हा वाढला होता. त्याच्यानंतर विष्णू केमिकल हा पण चार पॉईंट पंच्याहत्तर टक्के वाढलेला आहे. त्याच्यानंतर home first finance undervalued share आहे, सात पॉईंट पंचवीस टक्के आज वाढलेला आहे. त्याच्याबरोबर आवास फायनान्स हा पण अंडर व्हॅल्यूड आहे, सहा पॉईंट सत्तेचाळीस टक्के वाढलेला आहे. त्याच्यानंतर अफेल चार पॉईंट एकोणपन्नास टक्के हा पण शेअर अंडर व्हॅल्यूड आहे, बऱ्याच दिवसापासून हा पण चालत नाही, हा पण चार पॉईंट एकोणपन्नास टक्के वाढलेला आपण बघू शकतो. क्लीन सायन्स अजून हा चालायचा बाकी राहिलेला आहे आणि हा तीन पॉईंट एकोणचाळीस टक्के वाढलेला आपण बघू शकतो. आज हा चांगला वाढला आहे आणि हा पण अंडर व्हॅल्यूड आहे. आज जे शेअर बघणार आहोत त्याच्यामध्ये होम फर्स्ट फायनान्स, फायनान्सच्या दोन्ही शेअर आवास फायनान्स आणि होम फर्स्ट फायनान्स दोन्ही चांगले वाढलेले आहेत. बघू शकता नऊ पॉईंट नऊशे चोवीसवर हा ट्रेड करत आहे. सहा पॉईंट त्र्याण्णव दहा टक्क्यापर्यंत गेला होता, त्याच्यावर गेला होता, आता सहा पॉईंट त्र्याण्णव म्हणजे सात टक्क्यावर तो बंद झालेला आपण बघू शकतो. आठ हजार एकशे त्र्याऐंशी करोडचं मार्केट कॅप, स्टॉकचा पी सव्वीस पॉईंट सात म्हणजे पी सुद्धा जास्त नाही. आर ओ सी अकरा पॉईंट दोन, आर ओ ई पंधरा पॉईंट पाच, फेस व्हॅल्यू दोनची आहे, प्रॉफिट ग्रोथ तेहतीस पॉईंट नऊ म्हणजे चांगली आहे, प्रमोटर होल्डिंग तेवीस पॉईंट सहाची आपण बघू शकतो. ई पी एस बघा चांगले वाढलेले आहेत म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे आणि तेही दोन हजार एकवीसपासून आपण इथं बघू शकतो. मीडियन पीच्या मीडियन पी चौतीस पॉईंट चार आहे आणि त्याच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. तर कंपनी अंडर व्हॅल्यूड आहेत. हे शेअर जर आपण गुंतवणूक आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवले, त्याच्यामध्ये गुंतवणूक केली तर येत्या काही दिवसामध्ये दहा पंधरा पट बनवण्याची क्षमता अशा शेअरमध्ये असते. सेल्स बघा, रेव्हेन्यू बघा, सहा करोडचे रेव्हेन्यू आहेत दोन हजार तेरामध्ये आणि एक हजार एकशे सत्तावन्न करोडपर्यंत आता झालेले आपण बघू शकतो. आणि नेट प्रॉफिट मायनस एक करोड होतं ते आता तीनशे सहा करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे सेल्स प्रॉफिट दोन्हीही या कंपनीचे चांगले आहेत, डबल डिजिट आणि चांगले आहेत. आणि आपल्याला इथं सी ए जी आरसुद्धा इथं जर एकसष्ट असेल तर एकसष्टपेक्षा जास्त इथं सी ए जी आर मिळायला पाहिजे. इथं जर चौ सेहेचाळीस असेल तर सेहेचाळीसपेक्षा जास्त म्हणजे पन्नास पंचावन्नच्या आसपास सी ए जी आर मिळायला पाहिजे. इथं जर तीन वर्षाचा पंचेचाळीस असेल तर इथे आपल्याला पंचेचाळीस पंचावन्न पन्नास पंचावन्नच्या आसपास सी ए जी आर मिळायला पाहिजे. अठ्ठावन्न जर मिळाला तर एका लाखाचे दहा वर्षामध्ये एक कोटी रुपये होतात. आणि अशी ही कंपनी आहे जी एका लाखाचे दहा वर्षात एक कोटी रुपये करू शकते. अंडर व्हॅल्यूड आहे, पैसा लगेच ही बनवू शकते. कोणताही कॉल नाही पण आकडे असं दाखवत आहेत. रिझर्व जर बघितलं तर दोन हजार एकशे चार करोडचं रिझर्व आहे. कर्ज सात हजार तीनशे करोडचं आहे. फायनान्स कंपनी आहे त्यामुळे कर्ज ह्या कंपनीवर जास्त आहे. सपोर्टवर वारंवार आपण इथंही पाहिलं होतं, इथंही पाहिलं होतं, इथंही पाहिलं होतं. आज सपोर्टपासून नऊशे सव्वीसवर वर गेलेली आहे. कंपनी चांगली आहे, अजूनही गुंतवणुकीच्या संधी आहेत. आणि असं एक जर आपण ही अशी रेष मारली तर इथून कंपनी अकराशेच्या वर ही सहज जाऊ शकते. ह्या कंपनीमध्ये तेवढा दम आहे, ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. दुसरी आवास फायनान्स. आवास फायनान्स ही आज चांगली वाढली, सहा पॉईंट अठ्ठेचाळीस साडेसहा टक्के अठराशे अठ्ठेचाळीसवर ट्रेड करत आहे. ही कंपनी तर आपण तेराशे पन्नासपासून सांगत आहोत. मार्केट कॅप चौदा हजार सहाशे करोड आहे. स्टॉकचा पी एकोणतीस पॉईंट नऊ, आर ओ सी नऊ पॉईंट नऊ एक्क्याण्णव, आर ओ ई तेरा पॉईंट नऊ आणि फेस व्हॅल्यू दहा आहे. भविष्यामध्ये स्प्लिट होऊ शकतो. प्रॉफिट ग्रोथ चौदा पॉईंट दोनची आहे. प्रमोटर होल्डिंग सव्वीस पॉईंट पाचची आपण पाहू शकतो.
ई पी एस बघा, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे यावरून दिसतंय. आणि शेअर मीडियन पी जो आहे पंचेचाळीसचा त्याच्याही खाली ट्रेड करत आहे. वारंवार आपण इथं सांगितलं होतं की एकदम जमिनीवर शेअर चालू आहेत आणि अशी गुंतवणूक ज्याला बॉटम फिशिंग आपण म्हणू शकतो, अशी गुंतवणूक आपल्याला येत्या काही दिवसामध्ये चांगला पैसा बनवून देऊ शकते. ही कंपनी त्या दृष्टीने एकदम चांगली कंपनी आहे. हिचे रेव्हेन्यू बघितले तर मार्च दोन हजार तेरापासूनचे रेव्हेन्यू आहेत अठरा करोड, आता दोन हजार अठरा झालेले आहेत. नेट प्रॉफिट दोन करोडचं चारशे एक्क्याण्णव करोड झालेलं आहे. आणि सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ बघा डबल डिजिट चांगली आहे. आणि इथं आपल्याला सी ए जी आर ही चांगले मिळणार आहे. तीन वर्षाचा मायनस बारा आहे आणि चालू वर्षामध्ये तीसचा आपल्याला सी ए जी आर पाहायला मिळत आहे. ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकतो. मित्रांनो, वारंवार आपण ज्या कंपन्या चर्चा करत आहोत, तुम्हाला वाटत असेल त्याच त्याच कंपन्या सांगणार सांगत आहेत, परंतु ह्याच कंपन्या जर पैसा बनवणार असेल तर दुसऱ्या कंपन्या घ्यायच्यात कशाला? ह्या कंपन्या आपल्याला पंधरा वीस जर भरपूर झाल्या तर ह्या कंपन्या जर पैसा बनवणार आहेत तर दुसऱ्या कंपन्याला डोकं लावायची गरजच नाही आहे. तर ह्या कंपन्यामध्ये पैसा लावला तर बनवू शकतो. रिझर्व बघा, रिझर्व जर बघितलं तर आपल्याला इथं रिझर्व आहे तीन हजार सहाशे चौऱ्याण्णव करोडचा आहे. कर्ज बारा हजार करोडचं पाहायला मिळतंय. चार्ट बघा, वरून ज्या पद्धतीने कंपनी पडत होती हा सपोर्ट घेतला, इथं सपोर्ट घेतला, हा रेजिस्टन्स वारंवार फेस करत होती ती कंपनी, पण इथं ब्रेकआउट दिला आहे आणि त्याचा सपोर्ट इथं घेतलेला आपल्याला पाहायला मिळते. आणि आता कंपनी अठराशे एक्कावन्नवर ट्रेड करत आहे. ही कंपनी जर अठराशेच्या खाली आली असती तर ब्रेकआउट मानल्या गेला नसता. ही कंपनी अठराशे एकावन्नवर आहे, म्हणजे हा अठराशेचा ब्रेकआउट तिनं दिलेला आपण बघू शकतो. हा अठराशेचा ब्रेकआउट आहे आणि हा तो तिनं आज दिलेला आहे. अठराशे एकावन्नवर ट्रेड करत आहे. नंतर ही कंपनी सरळ दोन हजारावर जाणार आहे असं दिसतंय. तर ज्यांनी गुंतवणूक केलेली नाही या कंपनीत ते दोन हजाराला टच करून ही कंपनी जेव्हा खाली येईल पुन्हा तर त्यावेळेस गुंतवणूक करू शकतात. आणि ज्यांच्याकडे एकही शेअर नाही ते आत्तासुद्धा गुंतवणूक करू शकतात. थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. तुम्ही जेवढी गुंतवणूक करत असाल, एक लाखाची जर गुंतवणूक करत असाल तर त्याच्यामध्ये चार पाच भाग करा आणि ते सध्याही ह्या टायमाला सुद्धा गुंतवणूक करू शकता. अठराशे एक्कावन्नसुद्धा प्राईज ही चांगली आहे. पुढची कंपनी अफेल इंडिया बाराशे साठवर ही ट्रेड करत आहे. आज चार पॉईंट एकावन्न म्हणजे साडेचार टक्के ही वाढलेली बघू शकतो. ही कंपनीसुद्धा बऱ्याच दिवस चाललेली नाही आणि अंडर व्हॅल्यूड आहे. मार्केट कॅप सतरा हजार सहाशे सत्तर करोडचं, स्टॉकचा पी एकोणसाठ पॉईंट चार, आर ओ ई सोळा पॉईंट दोन, आर ओ सी सोळा पॉईंट दोन, आर ओ ई पंधराचा आहे. फेस व्हॅल्यू दोनची आहे. प्रॉफिट ग्रोथ एकवीस पॉईंट पाच आहे. प्रमोटर होल्डिंग छप्पन पॉईंट नऊ म्हणजे जवळपास सत्तावन्नची आपल्याला पाहायला मिळते. हिचेही ई पी एस वाढत आहेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी जनरेट करत आहे. मीडियन पी जो आहे पासष्ट पॉईंट पाचचा त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे आणि ही सुद्धा बॉटम फिशिंग होऊ शकते. तर ह्या कंपनीवरही तुम्ही लक्ष देऊ शकता.
सेल्स बघा, मार्च दोन हजार अठरापासूनचे एकशे सदुसष्ट करोडचे सेल्स आहेत. दोनशे एकोणपन्नास, तीनशे चौतीस, पाचशे सतरा, एक हजार ब्याऐंशी, चौदाशे, अठराशे. सेल्स कंटिन्यू वाढलेत. अठ्ठावीस, प्रॉफिट बघा अठ्ठावीस, एकोणपन्नास, सहासष्ट, एकशे पस्तीस, दोनशे पंधरा, दोनशे पंचेचाळीस, दोनशे सत्त्याण्णव. म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स कंटिन्यू वाढत आहे. कंपनी दोन तीन वर्षापासून चालत नाही, खाली चालू आहे आणि ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीच्या संधी आहेत. अशा कंपन्या शोधून पोर्टफोलिओमध्ये भरा. पोर्टफोलिओ येत्या काही वर्षात, एक दोन वर्षातच दहा पंधरा पट पैसा बनवण्याची क्षमता ह्या कंपन्यामध्ये असते, हे लक्षात ठेवा. कितीतरी उदाहरणं मी तुम्हाला याच्यावर दिलेली आहेत आणि इथं आपल्याला चांगला सी ए जी आर ही कंपनी बनवून देणार आहे, कारण येत येणारं जग आहे ते आय टीचं आहे. त्यामुळं हे लक्षात ठेवा, ही कंपनी I T क्षेत्रामध्ये काम करते. आणि रिझर्व्ह जर बघितलं तर रिझर्व्ह इथं बघू शकता दोन हजार चारशे सत्तर करोडचं कर्ज, एकशे त्र्याऐंशी करोडचं, म्हणजे कंपनीवर कर्ज जास्त नाही. कंपनी हा सपोर्ट घेत आहे, हा रेजिस्टन्स होता, तुम्ही इथं बघू शकता वारंवार हा रेजिस्टन्स फेस केला. इथं ब्रेकआउट देऊन ती गेली होती वर, पण पुन्हा खाली आली आणि तिचाच सपोर्ट इथं ब्रेकआउट दिला पुन्हा आणि याचा सपोर्ट इथं घेतलेला आहे. कंपनी बाराशे साठवर ट्रेड करत आहे. आता असं वाटत नाही की कंपनी खाली येईल. इथं बघा तेराशे चाळीसच्या आसपास इथं तिला रेजिस्टन्स फेस करावा लागू शकतो. तर इथून जर पुन्हा खाली आली तर लक्ष देऊ शकता. ज्यांच्याकडे नाही ते सध्याही गुंतवणूक करू शकतात. कंपनी किती दिवसापासून चालली नाही तर इथं बघा दोन हजार एकवीसला जिथं कंपनी होती इथं आता ही तिथंच आहे. म्हणजे तीन वर्षापासून साडेतीन वर्ष झाले, एकवीस, बावीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि आता हे सहा महिने, साडेतीन वर्षापासून कंपनी त्याच रेंजमध्ये आहे. तर ही कंपनी चांगला पैसा बनवून देऊ शकते. त्याच्यानंतर इंडिगो पेंट, ज्यांना असं वाटतं की बुवा आवास फायनान्स पुढे गेला, अफेलाही पुढे गेलेला आहे, पण इंडिगो पेंट अजूनही जाग्यावर मिळत आहे. तर इंडिगो पेंटवरही तुम्ही लक्ष केंद्रित करू शकता. सहाशे एकोणसत्तरवर ट्रेड करत आहे. मार्केट कॅप सहा हजार करोडचंच आहे, त्यामुळं मार्केट कॅपही जास्त नाही. चांगला पैसा ही दहापट झाली, साठ हजार करोडचं पासष्ट हजार करोडचं जरी मार्केट कॅप झालं तर आपला पैसा दहापट होऊ शकतो. स्टॉकचा पी त्रेचाळीस पॉईंट नऊ, आर ओ सी तेवीस पॉईंट दोन, आर ओ ई सतरा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहा आहे, भविष्यात स्प्लिट होईल. तेरा पॉईंट तीनचं प्रॉफिट ग्रोथ आहे. प्रमोटर होल्डिंग जवळपास चोपन्न टक्क्याची आपण बघू शकतो. हिचे ई पी एस बघा चांगले वाढलेत, मध्ये एखादा डीप येतो पण सतत वाढत आहेत असं दिसत आहे. मीडियन पी जो आहे तो मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. इथं बघा मीडियन पी शहात्तर पॉईंट सातचा आहे आणि हा जो डॉट डॉट रेषा आहे तो मीडियन पी आहे. कंपनी एकदम जमिनीवर ट्रेड करत आहे. तर ही बॉटम फिशिंग होऊ शकते. अजूनही कंपनी वर गेलेली नाही, तर ह्या कंपनीत गुंतवणुकीच्या संधी आहेत.
सेल्स बघा, मार्च दोन हजार तेरापासूनचे सेल्स आहेत सत्तेचाळीस करोडचे बाराशे पंचावन्न, नेट प्रॉफिट एक करोडचं एकशे एकोणपन्नास करोड, म्हणजे प्रॉफिट आणि सेल्स दोन्हीही चांगले आहेत. इथंही बघू शकता sales growth, profit growth double digit आहे, पण शेअर मायनस वीस टक्के, म्हणजे तीन वर्षामध्ये शेअरनं मायनस वीस टक्क्याचे रिटर्न दिले आहेत. ही एक आपल्याला संधी आहे इथं पैसा गुंतवण्याची, कारण आपले सेल्स आणि प्रॉफिट हे वाढलेले आपण बघू शकतो. आपला पैसा बनणारच ह्या कंपनीमध्ये जर आपण गुंतवणूक केली तर. रिझर्व बघा, आठशे सदुसष्ट करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर सतरा करोडचं कर्ज आहे, त्यामुळे कर्जही कंपनीवर जास्त नाही. हा सपोर्ट घेतला होता इथं कंपनीनं आणि तोच सपोर्ट इथं घेत आहे. वरचा हा रेजिस्टन्स आपण म्हणू शकतो, हा रेजिस्टन्स आहे आणि कंपनी आता ब्रेकडाऊन देऊन खाली येईल असं वाटत नाही, तर ब्रेकआउट देऊन वर जाईल, कारण प्रॉफिट ह्या कंपनीचे वाढलेले आपण बघू शकतो. सध्या दोन्हीच्या मध्ये कंपनी ट्रेड करत आहे. तेराशे सदुसष्टवर ही कंपनी ट्रेड करत आहे. मित्रांनो, तुम्हाला फक्त सांगतच नाही तर आज ह्या कंपनीमध्ये मी बाईंग केलेली तुम्ही बघू शकता. बायचं इथं इंडिगो पेंट चौदा एक्केचाळीसला ऑर्डर प्लेस झालेली आहे, तेराशे सदुसष्टवर मी खरेदी केलेला आहे. तर कंपनी चांगली आहे म्हणूनच मी ह्यामध्ये पैसा गुंतवू शक गुंतवत आहे. म्हणजे आत्ता मी पहिली बाईंग केली असं नाही, अगोदरही मी बाईंग केलेली आहे, पण त्याच्यामध्ये मी आज क्वांटिटी वाढवली. खाली येण्याचे चान्सेस कमी आहेत, इथून वर जाऊ शकतो, त्यामुळे आपल्याला फायदा होऊ शकतो. तर ह्या कंपनीबद्दल तुम्ही विचार करू शकता. एक I P O सांगितला होता, त्याचा जी एम पी आजही तेवढाच आहे, काल कमी झाला होता चोवीस पॉईंट त्र्याहत्तर टक्के आणि त्र्याण्णव I P O price आहे, तेवीस टक्क्याचा जी एम पी आहे, तो वाढून आता अठ्ठावीस टक्के झालेला आहे, तीस टक्क्यावर पुन्हा तो आलेला आहे. उद्या काय होतंय ते आपण बघूया, कारण हे रेकॉर्ड जे आहे ते कालचं इथं रेकॉर्ड दिसत आहे, अजून आजचं रेकॉर्ड आलेलं नाही. तर उद्या जर जी एम पी जर वाढला पन्नास टक्क्याच्या आसपास झाला तर ह्याच्यामध्ये तुम्ही हा I P O भरू शकता. मित्रांनो, शेअरबद्दल तुम्हाला काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता, त्या शेअरवर आपण चर्चा करू. आणि व्हिडिओ जर तुम्हाला चांगला वाटत असेल, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे आणि यावर अभ्यास करून तुम्ही निर्णय घ्यावा. चांगला वाटला व्हिडिओ तर तुमच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर व्हिडिओ हा शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.